लेह लडाख परिसरात आलेले नऊ रशियन पर्यटक नदीच्या पलीकडं एका निर्जनस्थळी अडकले होते. पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढत असल्यानं ते परदेशी पर्यटक मदतीची याचना करत होते. अशावेळी भारतीय सैन्य दलातील जवानांनी त्या सर्वच पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढलं. या बचाव मोहिमेत कागल शहरातील जवान मुकेश कोलगे सहभागी झाला होता. त्याच्या धैर्याबद्दल कागलमध्ये अभिमान आणि समाधान व्यक्त होत आहे.
रशियातील नऊ पर्यटक लेह लडाख परिसरात आले होते. सोमवारी प्रचंड पाऊस सुरू झाला आणि लडाखमधील नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. बर्फासारखं थंड झालेल्या पाण्याचा प्रवाह धडकी भरवणारा होता. ते नऊ रशियन पर्यटक नदीच्या पलीकडं एका निर्जन ठिकाणी अडकले होते. पाणी पातळी वाढल्यानं ते पर्यटक नदी पार करू शकले नाहीत. त्या पर्यटकांनी मदतीची याचना केली. दरम्यान लडाख हिमाचल बॉर्डरवरील सरचू गावच्या परिसरातील भारतीय सैन्य दलातील जवानांना या घटनेची माहिती मिळाली. ताबडतोब हे जवान त्या परदेशी पर्यटकांच्या मदतीसाठी धावून गेले. पर्यटकांना नदीपात्रातून सुरक्षित बाहेर काढण्यासाठी जवानांनी एक मोठी क्रेनही नेली होती. पण पाण्याचा प्रवाह मोठा असल्यानं ती क्रेन नदीपात्रापर्यंत पोचू शकली नाही. अखेर भारतीय जवानांनी एका दोरखंडाच्या साह्यानं त्या नऊ पर्यटकांना सुखरूप बाहेर काढलं. कॅप्टन अभिलाष यांच्या मार्गदर्शनाखाली सुभेदार ए के यादव, सुभेदार सुरेंद्र हवालदार, मुकेश कोलगे, हवालदार परवेश, हवालदार मंतेश, शिपाई अमोल खोले आणि नाईक अभिषेक यांनी सोमवारी दुपारी ही बचाव मोहीम राबवली. विशेष म्हणजे या मोहिमेत कागलमधील हवालदार मुकेश कोलगे सहभागी झाले होते. लडाख हिमाचल बॉर्डरवर सेवा बजावणारे मुकेश यांनी मोठ्या धैर्यानं या बचाव मोहिमेत सहभाग घेतला. त्यांचे वडील रवींद्र कोलगे हे सुद्धा माजी सैनिक आहेत. मुकेश कोलगे यांच्या या कामगिरीचा कागलवासियांना मोठा अभिमान वाटतोय.